शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे यांचा लोकसभा निवडणुकीत आक्रमक पवित्रा. भिवंडी लोकसभा निवडणुकीसंदर्भात शिवसेनेची शहापुरात पत्रकार परिषद. भिवंडी लोकसभा शिवसेना पक्षाची भूमिका जाहीर करण्यासाठी पत्रकारांशी साधणार संवाद. शिवसेना कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन. भिवंडी लोकसभेच्या निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला असून राजकीय चर्चांना उधाण आलंय. राजकीय पक्ष आपल्या भूमिका जाहीर करत असताना महायुतीतून शिवसेना पक्षाची लोकसभेसंदर्भातली भूमिका जाहीर करण्यासाठी शिवसेना ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख मारुती धिरडे यांनी पत्रकारांशी संवाद साधण्यासाठी केले पत्रकार परिषदेचे आयोजन. शिवसेना पक्षाची भूमिका जाहीर करण्यासाठी पत्रकारांशी आज शिवसेना कार्यालयात ठाणे जिल्हा प्रमुख मारुती धिरडे संवाद साधणार आहेत.